आज पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा महसूल विभाग, मंडळ क्षेत्र आणि वन विभाग यांच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात संपन्न झाले. एका छताखाली सर्व विविध शासकीय योजनांचा लाभ पिंपळगाव मंडळातील विविध गावातील नागरिकांना थेट जागेवर मिळावा म्हणून हा शासनाने अभियानाच्या माध्यमातून कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस लाभार्थ्यांना थेट लाभ मंजुरीचे आदेशही देण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार किशोरआप्पा पाटील यांनी हे अभियान राबवत असल्यामुळे या राज्याच्या महायुती सरकारचे आभार मानले. तसेच महाराजस्व अभियानाअंतर्गत जास्तीत जास्त लाभार्थ्याचे समाधान आठ दिवसाच्या आत झाले पाहिजे, असे काम अधिकारी आणि कर्मचारी यांनी करावे असे आवाहन त्यांनी केले. तसेच जास्तीत जास्त लाभ नागरिकांना घ्यावा आणि शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी नागरिकांना लाभ मिळवून द्यावा असे आदेश देण्यात आले. तसेच प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब यांनी महाराजस्व अभियानाचा आढावा घ्यावा असेही ते बोलले. घरकुलसारख्या गरीब लोकांच्या योजनांमध्ये कर्मचाऱ्यांनी जनतेची आर्थिक लूट केल्यास मी स्वतः अँटी करप्शन ची कारवाई करेल अशी तांबीच आमदारांनी भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यांना दिली. याप्रसंगी पाचोरा तहसीलदार विजय बनसोडे, नायब तहसीलदार, पुरवठा अधिकारी madam, A P I Prakash Kale, Pachora panchayat समितीचे अधिकारी बोरसे, कृषी शास्त्रज्ञ तथा अधिकारी, विविध शासकीय अधिकारी तसेच शिवसेना उपजिल्हा प्रमुख, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष मधुभाऊ काटे, भीमशक्ती जिल्हाध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, सरपंच सौ सुनंदा क्षीरसागर, इंदल परदेशी, डॉक्टर शांतीलाल तेली, विनोद महाजन, शामराव महाजन, गीते सर, शालिग्राम मालकर, राहुल बडगुजर, निलेश पाटील, संतोष पाटील, किरण टेलर, तालिब शेख, आबिद बागवान, मनगटे सर सह असंख्य पदाधिकारी मंचावर विराजमान होते आणि कार्यकर्ते हजर होते. तसेच शासकीय विविध विभागाचे स्टॉल लोकांच्या सेवेमध्ये तत्पर होते. जसे महसूल विभाग, महावितरण, कृषी विभाग, वन विभाग, ग्रामपंचायत पिंपळगाव, संजय गांधी योजना शाखा, पुरवठा शाखा, आपले सरकार तथा सी एस सी सेवा, तहसील कार्यालय, पोस्ट ऑफिस, पशुवैद्यकीय अधिकारी, पोलीस स्टेशन, आरोग्य विभाग, भूमी अभिलेख, पंचायत राजतर्फे उमेद, महिला व एकात्मिक बालविकास इत्यादी स्टॉल कर्मचारी जनतेचे प्रश्न ऐकण्यासाठी हजर होते व तसेच परिसरातील ग्रामपंचायत सदस्य, विविध पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आजच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आदरणीय मधुभाऊ काटे, आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेब, कृषी विभागाचे तालुका कृषी अधिकारी आदरणीय कराड साहेब, आदरणीय मानकर साहेब, आदरणीय डॉक्टर शांतीलालजी तेली, आपल्या गावाचे सरपंच, माजी सरपंच, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, सर्व विभागाचे अधिकारी, बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व दिवस आहेत, कामधंद्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे मी पण आपला जास्त वेळ घेणार नाही, पण तरी सुद्धा आपल्या या युतीच्या सरकारचं, राज्य सरकारचं, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि युतीच्या सरकारचे मी मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो की आपल्या सगळ्यांच्या वतीने या युतीच्या सरकारचे मनापासून आभार मानतो. याचं कारण बांधवांनो अशी परिस्थिती आहे की आम्ही राजकारणामध्ये काम करत असताना तिसरी टर्म मी विधानसभेची पाहतोय आणि त्याच्याही आधी दहा वर्ष आपण समाजसेवा करण्याचा प्रयत्न केला. या पंचवीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये असे असे अनुभव आले की आमच्या अनेक गरीब माता भगिनी असतील, गरीब आजी आजोबा असतील, शेतकरी बांधव असतील, की राज्य सरकारच्या अतिशय तळागाळाच्या योजना की आपण एकही विभाग असा नाही किंवा असं एकही प्रश्न नाही की तो प्रश्न आपल्या राज्य सरकारकडून सुटणार नाही. परंतु प्रॉब्लेम असा आहे की या सगळ्या योजना असताना सुद्धा आमच्या तळागाळातल्या अनेक माता भगिनींना, बांधवांना त्या योजना माहित नाही, त्यांना लागणारे कागदपत्र माहित नाही, त्यांचे ऑफिस माहित नाही. गरिबीची परिस्थिती असल्यामुळे आपण तालुक्यावर किंवा जिल्ह्यावर जाऊ शकत नाही आणि अतिशय सोपे असलेले प्रश्न हे फक्त ह्या येणाऱ्या सगळ्या अडचणींमुळे चार चार सहा सहा महिने, वर्ष, दोन दोन वर्ष आमचे हे प्रश्न सुटत नाही. ही खंत राज्य सरकारच्या लक्षात आल्याच्या नंतर आज अतिशय महत्वाचा निर्णय मला वाटतं राज्य सरकारने घेतला की असं हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने महाराजस्व अभियान हे प्रत्येक मंडळामध्ये जाऊन वर्षातून किमान चार वेळा पाचोरा तालुक्यातले सगळ्या विभागाचे सगळे अधिकारी एका ठिकाणी येऊन दिवसभर आपल्या सगळ्यांचे प्रश्न, सगळ्या विभागाचे प्रश्न समजून घेऊन त्याला आठ दिवसाच्या आत त्या प्रश्नाचा निपटारा कसा करता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न राज्य सरकारने केला. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या वतीने राज्य सरकारचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि म्हणून मी इथं उपस्थित असलेले जेवढे पीडित आहेत, जेवढे समस्याग्रस्त आलेले आहेत, या सगळ्यांना या निमित्तानं विनंती करणार आहे की इथे प्रत्येक विभागाचा हेड ऑफ प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. आपले जेही काही विषय असतील त्यांच्यापर्यंत मांडा. जवळपास तीन चार पाच तास हे शिबिर चालणार आहे, त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या ज्या ज्या काही अडचणी असतील या अडचणी आपण त्या ठिकाणी जर का मांडण्याचा प्रयत्न केला तर मला खात्री आहे, आम्ही आज हे पाचोरा तालुक्यातलं मला वाटतं तिसरं शिबिर आहे आणि या प्रत्येक शिबिरामध्ये एक प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्या या सगळ्या अन्यायग्रस्त किंवा दुर्लक्षित असलेल्या प्रत्येक लोकांचा समावेश बांधवांना या ठिकाणी होतोय. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं विनंती करत असताना सगळ्याच अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगेल की शासनाचा उद्देश अतिशय स्पष्ट आहे, शासनाची भावना स्पष्ट आहे. त्याच्यामुळे या भावनेच्या माध्यमातून जो आज आपण आपला सगळा कार्यालयाचा वेळ बाजूला ठेवून जर का एखाद्या मंडळावर आपण येतोय, या ठिकाणी आपण चार चार पाच पाच तास देतोय, तर माझी विनंती सगळ्या अधिकाऱ्यांना या निमित्तानं असणार आहे की याचा संदेश हा इतका पॉझिटिव्ह गेला पाहिजे की इथं आमचं महाराजस्व अभियान झालं आणि त्या महाराजस्व अभियानामध्ये ज्याचं नाव समाधान शिबिर आहे त्या समाधान शिबिराच्या नावाप्रमाणे इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं समाधान झालं अशी कामगिरी मला वाटतं सगळ्याच अधिकाऱ्यांनी, सगळ्या विभागाच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. तर आणि तरच ह्या महाराजस्व अभियानाचा उपयोग झाला असं आपल्याला या ठिकाणी समजता येईल. म्हणून माझी माननीय तहसीलदार साहेबांना या निमित्तानं विनंती असणार आहे की आपण कुठेतरी डेडलाईन द्यावी लागणार आहे की एवढी ही आपल्याला डेडलाईन आहे, आलेले प्रश्न इतक्या दिवसात संपले पाहिजे, त्याचं उत्तर त्यांना मिळायला पाहिजे. होत नसेल तर ते का होत नाही याचं कारण मला वाटतं त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. आणि म्हणून माझी सगळ्याच अधिकाऱ्यांच्या या सगळ्या प्रमुखांना या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे की अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे उदाहरणार्थ मी बाल संगोपनाचा विषय साहेब इलेक्शनच्या आधी, माझी आता तिसरी टर्म आहे, पण दोन टर्म पर्यंत बाल संगोपन काय आहे हा विषय सुद्धा माझ्याकडे आला नाही. आपण जर पाहिलं तर अनेक प्रश्न, अनेक अतिशय असे प्रसंग आम्हाला खेड्यामध्ये किंवा शहरी भागामध्ये गोरगरिबांकडे आपल्याला अनुभवायला येतात की एखाद्या घरातला कर्ता पुरुष जातो, किंवा एखाद्या कुटुंबातले दोघेही आई वडील जातात आणि दोन दोन चार चार वर्षाचे मुलं हे रस्त्यावर येतात किंवा अंधार त्यांच्या जीवनामध्ये येतो. आणि अशा परिस्थितीमध्ये एवढी चांगली योजना असताना की जर हे मुलांचा कोणी करता पुरुष, घरचा करता पुरुष जर का गेलेला असेल तर त्याला वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत त्या मुलाबाळांना शंभर टक्के राज्य सरकारकडून दोघेही मुलांना <coughs> मला वाटतं तेवीसशे रुपयाचं मानधन हे त्या दोघेही मुलांना मिळतं. परंतु ज्या दिवशी मी ह्या कामाला सुरुवात केली त्यावेळेस अभिमानाने सांगावं असं वाटतं की माझी स्वतःची टीम या दोघेही तालुक्यांमध्ये काम करायला लागली. जवळपास दीडशे दोनशे प्रकरण आपण त्या काळामध्ये केले, मागच्या सात आठ दहा महिन्यापूर्वी केले. मग यापूर्वी ते का होऊ शकले नाही? तर आमचा विभाग अपूर्ण पडतोय का? त्यांना आमचा कार्यकर्ता अपूर्ण पडतोय का? आपले कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा आमचा ग्रामसेवक, आमचा तलाठी, आमचा तिथला पोलीस पाटील, आमच्या अंगणवाडी सेविका की जे गावामध्ये काम करतायत ते त्या कुटुंबापर्यंत पोहोचायला कमी पडताय का? तर अशा ज्या काही गोरगरिबांपर्यंत जाणाऱ्या पोहोचवणाऱ्या ज्या योजना आहेत ह्या आपल्याला पूर्णत्वासकडे कशा नेता येतील, प्रत्येक अन्यायग्रस्त व्यक्तीला आपल्याला न्याय कसा मिळवून देता येईल, हा प्रयत्न जर का आपण सगळ्यांनी केला तर मला वाटतं अतिशय गोरगरीब असलेला ते कुटुंबाला शंभर टक्के आर्थिक आधार त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही, असं मला खास करून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. असे अनेक विषय आहेत. मी सगळे शेतकरी बांधवांना या निमित्तानं विनंती करेल की आज या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी, या राज्याचे, या देशाचे कृषी मंत्री आदरणीय चव्हाण साहेब यांनी संपूर्ण भारतभरामध्ये दोन हजार शेतीतले शास्त्रज्ञ हे या संपूर्ण देशामध्ये टाकून किमान या देशामध्ये दीड कोटी लोकांपर्यंत आपल्याला कसं पोहोच पोहोचता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केला आणि तो पंधरवाडा मला वाटतं चालू झालेला आहे. अनेकदा अनेक शास्त्रज्ञ, अनेक कृषी अधिकारी आपल्याला बोंबलून बोंबलून सांगतात की तुम्ही आता ह्या तारखेनंतर पेरणी करा किंवा तुम्ही या तारखेनंतर लागवड करा, मान्सून इथून चालू होणार आहे तेव्हा तुम्ही लागवड करा. परंतु आम्ही ऐकायच्या मानसिकतेत नसतो. आमचं वावर, आमचं शेत कधी खाली होईल, मी कधी नळ्या टाकेल आणि कधी माझा कापूस उगेल, कधी माझी ज्वारी बाजरी उगेल. परंतु बांधवांनो, आज हे मला वाटतं डिजिटल इंडियाकडे आपण सगळेजण गेलोय, टेक्नॉलॉजी वाढत चाललेली आहे. तुमचा पाऊस आता दोन दिवस आधी आम्हाला संकेत मिळतात, चार दिवस आधी आम्हाला संकेत मिळतात की आमचा पाऊस कधी पडणार आहे. येणारा काळ मी आपल्याला सांगतो की आपण जर का विदेशातलं पाहिलं, क्रिकेट मॅच जर का चालू असेल तर त्या क्रिकेट मॅच मध्ये आपल्याला सांगितलं जातं की एका तासात पाऊस पडणार आहे, आपलं सगळं बिढ्यार उचला बाजूला ठेवा.
अशी टेक्नॉलॉजी आता इथपर्यंत येऊन ठेपलेली आहे, तरी सुद्धा आमचा शेतकरी बांधव ऐकत नाही आणि मग त्या बियाण्यांमध्ये फसतो, पाणी मिळत नाही, मग आम्ही एमएससीबीच्या नावाने बोंबलतो, त्या कनेक्शनच्या नावाने बोंबलतो. असे अनेक विषय बांधवांना मला वाटतं आपण शेतकरी बांधव म्हणून की जो आमचा मूळ व्यवसाय आहे, त्या ती खरी आमची संपत्ती आहे, त्या व्यवसायाच्या माध्यमातून आम्हाला टेक्नॉलॉजीचा उपयोग कसा करता येईल, माननीय कृषी मंत्री आदरणीय चव्हाण साहेबांच्या माध्यमातून या संपूर्ण देशातला शेतकरी कसा समृद्ध होईल, आम्ही बोगस बियाणं कसं घेणार नाही, आम्हाला कुठल्याही कट प्रॅक्टिस कशी राहणार नाही, त्या मटेरियलच्या बॅग बरोबर किंवा बियाण्याच्या बॅग बरोबर कोणतं बच्चू कसं घ्यायची वेळ येणार नाही, अशा अनेक विषय मला वाटतं या ठिकाणी आहेत. थोडक्यात आलेल्या सगळ्या शास्त्रज्ञांनी काही विषय आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला, पण तरी सुद्धा मला वाटतं ते आत्मसात केलं पाहिजे, त्याच्यावर परिवर्तन आपल्यामध्ये झालं पाहिजे, अशी एक रास्त अपेक्षा या निमित्तानं आहे. आमच्या इथे जर का आपण पाहिलं तर मला वाटतं महत्वाचा विषय आमच्या ग्रामीण भागाचा असतो तो म्हणजे पुरवठा विभागाचा. आणि आम्ही पुरवठा विभागावर मी खरं म्हणजे आपल्या तालुक्यातल्या जवळपास सगळ्याच अधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन. त्यातल्या त्यात आपले तहसीलदार बनसोडे साहेब आणि आपल्या विभागाचे प्रांत अधिकारी आदरणीय आयरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सगळ्या महसूल विभागाचा स्टाफ यांचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करेल की त्यांनी सातत्याने या मतदारसंघातल्या प्रत्येक जनतेला न्याय कसा देता येईल, तो तात्काळ कसा देता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्याचं मला वाटतं शाबासकी म्हणून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री असतील, आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्याच्या महसूल विभागाचा एक डंका वाजला आणि त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप बांधवांना महसूल विभागाला आपली या ठिकाणी मिळाली. त्याच्यामुळे त्यांच्या विभागाच्या माध्यमातून चाललेलं प्रत्येक काम आपल्याला तातडीने कसं होईल याच्यात कुठलाही संदेह नाही. मला विनंती फक्त या निमित्तानं करायची आहे ती म्हणजे पंचायत समितीच्या विभागाला की पंचायत समितीच्या माध्यमातून जे काही चाललेला अनागोंदी कारभार आहे, मी अनेकदा मला वाटतं तहसीलदार साहेब आहेत, प्रांत साहेब आहेत, मग याच्यावर आपल्याला सखोल अभ्यास करणे गरजेचं आहे. नुसता अभ्यास नाही तर त्यांच्याकडे एक व्यवस्थितरित्या लक्ष देणं गरजेचं आहे. आता कालही माझ्याकडे अनेक केसेस आले की इथं आम्ही पहिल्यांदा बेजार झालो, चार वर्ष झाले मी त्या कृषीचे आमच्यावाले रस्ते आणि मातोश्री पालनचे करू शकलो नाही. शेवटी बेजार होऊन मला थांबावं लागलं आणि मग त्या कामांना सुरुवात झाली. आज तीच अवस्था आमची आहे की तुम्हाला घरकुल पाहिजे असेल इतके पैसे लागतील, तुम्हाला रस्त्याचं वर्क ऑर्डर पाहिजे असेल एवढे पैसे लागतील, गोठा शेड पाहिजे असेल एवढे पैसे लागतील. मी पंचायत समितीच्या या संबंधित विभागाच्या सगळ्या लोकांना वॉर्निंग म्हणा, सूचना म्हणा किंवा आदेश म्हणा, जर मला यानंतर कुठल्याही विभागाच्या मग त्या घरकुल करता किंवा गोरगरीब लोकांची पिळवणूक, विहिरीच्या याच्यासाठी पिळवणूक, कुठलाही अधिकारी किंवा त्या विभागाचा संबंधित कर्मचारी यांनी जर का पैशांची मागणी केली तर त्याची मी स्वतः अँटी करप्शन कडे कोणत्याही लोकांची देण्याची आवश्यकता नाही. हा आमदार किशोर पाटील तुमच्या नावाने अँटी करप्शन कडे तक्रार करून तुमच्या घरापर्यंत त्याला आणण्याचं काम करेल. माझी विनंती अशी असणार आहे की हे लोक घरकुल मागणारा तळागाळातला माणूस आहे, गोठा शेड मागणारा एक गोरगरीब शेतकरी आहे आणि यांची जर का पिळवणूक तुमच्या माध्यमातून होत असेल तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. ही खबरदारी आपण या ठिकाणी घ्यायची आहे. तिसरा विभाग आमचा एमएससीबीचा आहे की आज या एमएससीबी करता राज्य सरकार प्रचंड प्रयत्न करतात, प्रत्येक घरावर सोलर लावण्याचा प्रयत्न करतोय. ज्या ग्रामपंचायतीने गावठाणची जागा दिली तिथं सोलर प्लांट देतात. वेगवेगळ्या पद्धतीच्या स्कीमा त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न आपलं राज्य सरकार करत आहे किंवा या राज्याचे मुख्यमंत्री महोदय आणि ऊर्जा मंत्री महोदय करतायत. पण अशा याच्यामध्ये लोकांची पिळवणूक करण्याचं काम, चला दोन थेंब पडले की लाईट गायब, थोडस वादळ आलं की दहा वीस पोल खराब, त्याला महिना महिना लागताय. एका बाजूला आमच्या शेतकऱ्यांच्या कापसाची लागवड झालेली आहे आणि त्याला वेळेवर आम्ही पाणी देऊ शकत नाही. आमच्याकडे पाणी आहे, काम करायची नैतिकता आहे, पण एमएससीबीच्या दुर्लक्षामुळे.